नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-25साठी कविता पाठवत आहे. पांडुरंग. काय सांगू पांडुरंगा मन तुझ्यात रमलं. काय सांगू पांडुरंगा मन तुझ्यात रमलं. तुझी आठवण होता भक्तिरसात डोबलं. तुझी आठवण होता भक्तिरसात डोबलं. गळ्यात तुळशीच्या माळा विटेवर उभा असे. गळा तुळशीच्या माळा विटेवर उभा असे. चंदनाचा टिळा भाळी कटेवर हात असे. चंदनाचा टिळा भाळी कटेवर हात असे. जाता पंढरीच्या वारी तहान भूक हरपली. जाता पंढरीच्या वारी तहान भूक हरपली. विठू नाम गजरात देहभान विसरली. विठू नाम गजरात देहभान विसरली. सुख असो दुःख असो वेडा भक्तीमध्ये भक्त. सुख असो दुःख असो वेडा भक्तीमध्ये भक्त. पांडुरंग तारून नेतो हाच भाव त्याचा फक्त. पांडुरंग तारून नेतो हाच भाव त्याचा फक्त. लाखो संकट येवो भीती नाही अंतरंगा. लाखो संकट येवो भीती नाही अंतरंगा. नित्य आमची काळजी घेतो माझ्या पांडुरंगा. नित्य आमची काळजी घेतो माझ्या पांडुरंगा. जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.